सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. एस टीच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या विविध संघटनांनी बेमुदत बंदची हाक दिली आहे. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी सातारा जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. सातारा तालुक्यातील देगाव येथील पाझर तलावात सोमवारी सायंकाळी पोहण्यासाठी देगाव येथील एकोणचाळीस वर्षीय व्यक्ती गेली होती. पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला. मंगेश गोविंद साळुंखे असे बुडून मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव. डॉल्बी लावण्यासाठी मॉडिफाय केलेल्या वाहनावर शाहूपुरी पोलिसांनी कारवाई केली. साऊंड सिस्टीम भाड्याने देणाऱ्यावरही कारवाई करण्यात आली. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गणपती आगमन सोहळ्यामध्ये डॉल्बी प्रतिबंधाच्या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या डॉल्बी मालकावर कडक कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिल्या होत्या. शाहूपुरी पोलीस ठाण्याने ही कारवाई केली. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जनसंवाद यात्रा पार पडली. यात्रा संपन्न झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जर शासकीय किंवा राजकीय यंत्रणेकडून दबाव टाकून इतर पक्षात येण्याचे आवाहन कोणताही पक्ष करीत असेल तर याबाबत मला थेट येऊन भेटावे, त्याचा योग्य बंदोबस्त आमच्याकडून केला जाईल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. सातारा जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या स्मार्ट स्कूलचा उपक्रम ठाणे जिल्ह्यातही राबवण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचना केली होती. त्यानुसार स्मार्ट स्कूलचा सातारा पॅटर्न ठाणे जिल्ह्यातही राबवण्यात येणार आहे, अशी माहिती सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. सातारा शहरातील लालबहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या वैष्णवी पाटील इयत्ता अकरावी व आदिती स्वामी बी ए भाग एक यांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारतीय आर्चरी संघात निवड झाली आहे. सोनीपत हरियाणा येथे झालेल्या स्पर्धेतील कामगिरीच्या जोरावर ही निवड करण्यात आली आहे. तैपेई येथे अठ्ठावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीत आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहेत.
निसर्गात होत असलेले बदल आले पिकास हानिकारक ठरू लागले आहेत. कधी मुसळधार पाऊस तर कधी अचानक कडक ऊन यामुळे आले पिकास कंदकुजीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येऊ लागला आहे. कंदकुजीमुळे तीस ते चाळीस टक्के आले पिकाचे क्षेत्र बाधित झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. राज्यभरात सातारी आले पिकाची वेगळी ओळख आहे. जिल्ह्यातील सुमारे तीन हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड होते. सातारा जिल्ह्यात संततधार पावसामुळे आता शेतीमालाचे मोठे नुकसान होत असल्याचे समोर येत असून यामुळे बाजारात सध्या चाकवत, पोकळा, तांदळी अशा भाज्या दिसेनाशा झाल्या आहेत. तर मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर यांच्या जोडीचे दर पन्नास रुपयाच्या घरात गेले आहेत. मिरची, घेवडा, वाघ्या घेवड्याचे दर एकशे वीस रुपये किलोच्या घरात गेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सातारा जिल्ह्यातील एका महिलेकडून राज्य शासनाची फसवणूक केल्याचे उघडकीस झाले आहे. खटाव तालुक्यातील मायणीच्या एका दाम्पत्याने अठ्ठावीस अर्ज अनधिकृत पद्धतीने भरल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांच्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे गुगलवरून वेगवेगळे आधार कार्ड नंबर मिळवून तिच्या बँकेचं खातं लाडकी बहीण योजनेच्या अर्जांना जोडले होते. या घटनेमुळे सातारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.